नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कांदा पीक जे आपलं वीस ते पंचवीस दिवसाचं झालं असेल तर आपल्याला याच्यावरती एक पहिली फवारणी करणं गरजेचं आहे आणि तीच फवारणी कशा पद्धतीत झाली पाहिजे जेणेकरून कांदा पीक हे आपलं सुरुवातीची जी वाढीची अवस्था असते आणि ती थांबली नाही पाहिजे. त्याचबरोबर वाढ व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला त्याच्या पुढची जी फवारणी आहे तर दोन्ही फवारण्याचं शेड्यूल आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, आज आपल्याला घ्यायची ती पहिली फवारणी, जेणेकरून तुमची पहिली फवारणी जर तणनाशक मारण्याच्या आधी झालेली नसेल आणि शक्यतो जी फवारणी आपण करतोय कांदा पिकावरती तर ती तणनाशक झाल्यानंतरच करा, जेणेकरून ज्यावेळेस तणनाशकाचा जो फटका कांद्याला बसत असतो तर त्याच्यानंतर आपण ज्या वेळेला फवारणी करतो तर कांदा पुन्हा एकदा तंदुरुस्त होण्यासाठी आणि तणनाशकाच्या ज्या झटक्यामध्ये जो कांदा आपला सापडलेला असतो तर तो पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या होऊन आपला कांदा हा वाढीला एकदम जोम धरतो आणि त्याच्यानंतरच कांद्याची मान असेल, कांद्याची पात असेल, सूर्यप्रकाश संश्लेषणाची क्रिया असेल तर ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित होतात आणि त्याच्यानंतरच आपला कांदा हा तेजीमध्ये चालत असतो. मित्रांनो, आपल्याला फवारणी घेताना याच्यामध्ये घ्यायचं एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, त्याचबरोबर एक टॉनिक आणि स्टिकरचा वापर याच्यामध्ये नक्की करायचा आहे, जेणेकरून स्टिकरद्वारे आपल्या कांद्यावरती जे पण आपण फवारणी करणार आहेत तर ते औषध व्यवस्थितरित्या चिपकलं जाईल आणि त्याच्यानंतरच आपला कांदा हा व्यवस्थितरित्या होईल किंवा औषधाचा शंभर टक्के उपयोग होईल. तर चला मित्रांनो, बघूयात की फवारणी कोणती कोणती करायची.
एक कीटकनाशक.
घ्यायचंय ते म्हणजे आपण ॲक्ट्रा घेऊ शकतो किंवा सिजेंटाचं कराटे घेतलं तरी काय हरकत नाही. आणि याचं प्रमाण वापरताना मित्रांनो सुरुवातीला पंचवीस ते तीस एम एल आपण याचा डोस घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या कांदा पिकावरती जे तुडतुडे असतील, मावा असेल किंवा याचबरोबर थ्रिप्स असेल तर याचा कंट्रोल सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला व्यवस्थित भेटेल. मित्रांनो, दुसरं घ्यायचंय ते म्हणजे साप पावडर घ्यायचंय आपल्याला. त्याच्यामध्ये दोन कंटेन आहेत आणि ते म्हणजे कार्बेंडायझिम प्लस मोनकोजेब. हे आंतरप्रवाही प्लस मध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट फंगिसाइड म्हणून काम करतं आणि याच्याद्वारे आपल्या झाडावरती किंवा जे पाटे दव येत असतं आणि त्याच्यामध्ये जी झाडावरती किंवा कांद्यावरती जी बुरशी आलेली आहे तर ती गायब करण्यासाठी याचा वापर होतो. याचं बायोविटा. तर मित्रांनो, याच्या माध्यमातून आपल्या कांदा पिकामध्ये जी पण कमतरता असेल, अन्नद्रव्याची असेल, सीवीडची असेल किंवा कांद्याला एक तेजी आली पाहिजे, कलर हिरवागार झाले पाहिजे, फोटोसिंथेसिस वाढली पाहिजे आणि त्याचबरोबर आपला कांदा हा जोमदार झाला पाहिजे, मान त्याची व्यवस्थित झाली पाहिजे, याच्यासाठी आपल्याला पी पीआयचं बायोविटा घेणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला चौथं जे घ्यायचं आहे ते म्हणजे ऍक्टिव्हेट किंवा कोणत्याही कंपनीचं तुम्ही स्टिकर घेऊ शकता, कोणत्याही कंपनीचे तुम्ही बुरशीनाशक अथवा कराटे, पण ज्याच्यामध्ये हे घटक आहेत तेच घ्यायचं आहे. आणि पहिली फवारणी आपली झाल्याच्या नंतर ठीक आपल्याला दुसरी जी फवारणी करायची ती म्हणजे आपला कांदा हा पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा झाल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी कांदा पिकावरती करायची. दुसरी फवारणी जी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे आपलं कांदा पीक हे पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचं झाल्यानंतर. याच्यामध्ये मित्रांनो आपल्या कांदा पिकावरती जर थ्रिप्स आढळत असेल, त्याचबरोबर कांदा पीक हे वरून करपत असेल आणि त्याचबरोबर आपल्या कांदा पिकाची वाढ ही व्यवस्थित होत नसेल तर आपल्याला याच्यामध्ये घ्यायचंय ते म्हणजे आपलं नागार्जुनाचं जे प्रोफेक्स सुपर येतं तर त्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. किंवा आपण दुसऱ्या कंपनीचं जरी असेल तर प्रोफेक्स सुपर हे चांगल्या कंपनीचं घेऊन आपल्या कांदा पिकावरती फवारायचंय. मित्रांनो त्याचबरोबर आपल्याला जे दुसरं घ्यायचंय ते म्हणजे रेडोमिल गोल्ड हे सिजेंटा कंपनीचं येतं आणि याचा सुद्धा वापर आपण आपल्या कांदा पिकावरती केल्यानं आपल्या पिकामध्ये जी पण काय बुरशी असेल किंवा कांदा पीक हे थोडंसं करपत असेल किंवा याचबरोबर जे धुईमुळं म्हणा किंवा इतर कारणामुळं जी पण बुरशी आपल्या कांदा पिकामध्ये आलेली तर ती तिचा समूळ नायनाट करण्यासाठी आपल्याला रेडोमिल गोल्ड हे चांगल्यापैकी काम करतात. मित्रांनो तिसरा जो मुद्दा येतो तो म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा जे टॉनिक घ्यायचंय ते म्हणजे विलीवूडचं ब्रँड. याच्या माध्यमातून आपला कांदा पीक हे एकदम जबरदस्त राहणार आणि त्याच माध्यमातून आपल्या पिकांची चांगल्यापैकी वाढ किंवा त्याचबरोबर कांदा पीक हे व्यवस्थितरित्या येण्यासाठी आपल्याला या ब्रँडचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो अशापैकी जर आपण दुसरा स्प्रे घेतला तर त्याच्यानंतर जो तिसरा स्प्रे असणार आहे मित्रांनो तर तो कांदा टिकवण्यासाठी आणि कांदा कशापैकी टिकला पाहिजे जेणेकरून आपण जेव्हा चाळीत कांदा साठवतो तर तो सुद्धा खराब नाही झाला पाहिजे, याच्यासाठी दोन फवारण्या शेवटच्या ज्या असणार आहेत एकदम व्यवस्थितरित्या फवारण्या करा जेणेकरून आपलं पीक हे चाळीत साठवल्यानंतर सुद्धा त्याला सडाव लागणार नाही किंवा त्याची टिकवण क्षमता ही वाढली पाहिजे. याच्यासाठीच आपल्याला ज्या स्ट्रॉंग बुरशीनाशकाची फवारणी करायची तर ती आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहेत. मित्रांनो व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.